नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर काल टाकली आपली मका. मी व्हिडिओ तर अपलोड केलाच होता, पाहिला असेल सर्वांनी. ज्यांनी नाही पाहिला त्यांनी पण पाहून घ्या. काल केली मका आणि आज होते घरी दुपारपर्यंत, दळण वगैरे चाललं होतं, तर ते घरचं आटपलं आणि मग नंतर म्हटलं हे तर भाजीत गवत आलं होतं थोडंसं, ते चिमटायचं होतं. एक पाच सहा सारे आपली शेपू आहे, पालखीच्या आदल्या दिवशी आम्ही टाकलेली. हे बघा पुंजके लावले तर कोथिंबिरीचे आणि बाकी शापू आहे याच्यामध्ये साऱ्यामध्ये. तर ते टाकले होते आम्ही पालखीच्या आदल्या दिवशी. तर तेव्हा म्हणलं आता बघून यावं, तर त्यात गवत उगवलं आहे सगळं. तर ते मग पाच सहा सारे होते, आत्याबाई आल्या होत्या, मी या दोघींनी काढून घेतलं ते गवत. मग असं चाललंय बघा. आणि म्हटलं मग आलंयच तर घ्यावा काढून, मग घेतलं दोघींनी पण. आणि इथं खाली गेलेत मका बघायला. त्या दिवशी मी पाखरांनी खाल्ली होती मका, जरा झाडाखाली खातेत पाखरं, तर तिथं मी मका टोपली त्या दिवशी, तर ते उगवली का काय बघायला गेलेत आत्याबाई. येतील म्हणलं तोपर्यंत आम्ही इथं थांबते, व्हिडिओ काढते, मग जाऊ आपण घरी. आणि म्हणून मग त्या गेल्या तिकडे, तोपर्यंत म्हणलं काढा व्हिडिओ. आणि त्या दिवशी आम्ही दोघांनी इथं घास पण लावला होता, तर तो घास पण एकदम भारी उगावलाय. हे बघा आपला नेपेर घास आहे, छान उगावला तसा. दाखवते तुम्हाला, गायींसाठी लावलेला आहे. अंतर कमी जास्त काय झालं ते सांगा. तसं मापातच लावले आम्ही, दरवेळेस लावतो तसंच लावलेलं आहे. यात पहिला पण घासच होता, पण त्या पहिला घास खराब झाला, त्याला बाकीचं सगळं गुरां गायींना खायला असल्यामुळं आम्ही काय ते घासाकडे लक्ष दिलं नाही, ते लईच हे झाला, निबार झाला, मग ते काढून टाकला, थोडंसं रान तापून दिलं. आणि नंतर मग ह्याच्यात दुसऱ्यांदा परत ह्याच घास लावला आहे. तर म्हटलं कवळं परत होईल खायला त्यांना, मग लावला. आता तर सध्या आहे खायला. तिकडं खाली पण घासाचे आणि कडवळ पण आले घराच्या पाठीमागचं घालायला, त्याच्यामुळं मग आत्ता सध्या नाही लागायचं, मग ते काढून टाकलं आणि दुसरा लावला आहे त्यासाठी तर. आणि इकडं दोन तुकडे आपले हे काळे रानाचे दिसतात ना, दोन तुकडी, ती दोन तुकडी आपण ह्याच्यासाठी ठेवले बघा. शेपू भाजी, कोथिंबीर आणि थोडंसं बाकीचा पण भाजीपाला थोडासा त्याच्यामध्ये करायचा आहे, तर त्याच्यासाठी ते ठेवलेलं आहे. आणि मग इकडं थोडं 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 पाच सहा पाच सहा सारं करायचे, एकदम नाही करायची. थोडं थोडं केल्यानंतर जास्त पळापळ होत नाही आणि पटपट उरकते पण आणि मापात विकायला येते, पुढं जात नाही काही नाही. मग आम्ही थोडं थोडंच करणार आहे आता. आणि बाकी मग काय मकाचे सगळीकडं, तिकडं मका तिकडं मका, सगळे मकाच करून टाकली. आता एक मला वाटते 2-3 वर्ष झाले असतील आम्ही ऊस नाही केला आहे. म्हणजे एकदा ऊस काढला त्याच्यावरती ऊसच नाही आम्ही परत केला. तर हेच बाकीचं सगळं आहे आपल्या रानामध्ये, ऊस नाही.
कसं आहे, ऊसाला पण वर्षभर झटावं लागतंय ना. वर्षभर झटून पण तेवढं होत नाही, मग 4 महिन्यात कांद्याचं तेवढं होतात की. त्याच्यामुळं मग आम्ही हा ऊसाकडे जरा दुर्लक्षच केलं. आणि त्यामध्ये जरा पाण्याचा पण प्रॉब्लेम, त्या रानाला वापसा पण नाही लवकर आला, करायचा होता ऊस तेव्हा, पण त्या रानाला वापसा नाही लवकर आला, त्याच्यामध्ये राहिलं. आणि नंतर मग त्याच्यामध्ये दुसरंच काहीतरी केलं. आणि मग कसं माणसाला थोडंसं एका ह्याच्यात परवडलं तर ते परत तेच करू वाटतं. मग ऊसाचा नादच थोडासा कमी केला आणि मग भाजीपाला वगैरे, कांदा आहे, कोथिंबीर हे करायला सुरुवात केली. तर आता सध्या भाजीपाला आणि मकाचा आहे, बाकी काही नाही. तुमच्याकडे असतील तसे ऊस, कारण जिथं पाणी भरपूर आहे तिथं ऊस लोक करतातच. आता आमच्याकडे पण पाणी भरपूर आहे, पण आहेत आमच्या घरात साधारणतः 9 6 माणसं आहेत मोठी. तर मग आहेत आपल्याकडं <laughs> लोक म्हणल्यानंतर होतं भाजीपाल्याचं वगैरे नियोजन. कसं एक दोन माणसाचं ते काम नसतंय, सगळे दोन चार माणसं लागतात त्याला. त्याच्यामुळं मग आम्ही थोडंसं भाजीपाल्याकडेच लक्ष दिले असं आता काय. आणि छान आले तसं भाजी आपली शेपू भाजी बघा किती मस्त आली. आणि इकडं कोथिंबिरीचे पुंचके पण आहेत, छान आले सगळं. लावलं पालखीच्या आदल्या दिवशी. तर आता एक 15 दिवस झाले, अजून एक 15-20 दिवसांनी येईल काढायला आपली हितली शापू. आणि मग ती हितली शापू काढेपर्यंत आता एक दोन दिवसात तिकडं सात आठ सारे टाकायच्या. साहेबांनी कालच सारं वडून ठेवलं ते, आता तिथं टाकायची म्हणले. ठेवलं ते मी अजून राहिलं होतं काय वाढायचं, तेवढं वडून टाकतो म्हणजे तो आज टाकून घेतली असती. म्हणलं हो की टाकून घेतली असती. त्यांना म्हणलं बघू आता उद्या बिद्या तुम्हाला टाईम भेटल्यावरती टाकू म्हणलं. मग तेच झालं. आता ते गेले कामावरती, म्हणले आता सुट्टी भेटेल तेव्हा बघू. मग आता त्यांना जेव्हा सुट्टी असेल तेव्हा टाकायची. मग जाऊ द्या, तोपर्यंत हिथलं काही गवत आलेलं ते काढलं. आता संध्याकाळी आप्पा भिजवून काढतील, त्याच्यामुळं म्हणलं परत गवत वाढलं की जास्तच वाढत जाते म्हणून काढून टाकलं. आणि मग बाकीचं तर सगळं आहे, कुठं गवत नाही काय नाही, सगळं टाकाटक काम आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे, आता काहीच नाही. आणि तिथलं भाजीचं आपलं वरचं रान होतं ना, 10 गुंठ भाजी केलेली, ते पण सगळं फणून टाकलं. आता तिथं भाजी किंवा मका टाकून द्यायची, म्हणजे रानातली कामं जराशी आटपतच येतात. फक्त आता 1 एकर मका टाकायची राहिली आहे आणि इथलं एक तुकडं 10 गुंठ्याचं, हे दोन तुकडे मोकळे राहिल्यात, काय करायचं ते करायचं. मग रानातल्या कामातनं थोडंसं निवांत झालं. आणि मग थोडंसं इकडं तिकडं बघायचं, मग थोडंसं देवाला पण जायचं, हे करायचं. कसं रानातले कामं सगळे चालू असल्यावर नाही होत जाणं. मग रानातली थोडीशी कामं कमी झाली की मग येतं जाता इकडं तिकडं, कारण देवाला गेलेलं पण आम्ही बरेच दिवस झालं, त्याच्यामुळं मला नाही जास्त दिवस करमत, जायला लागतं देवाला मला. त्याच्यामुळे म्हणलं बघू आता थोडंसं रानातले कामं आटपले की हे म्हणले जाऊ. बरं म्हणलं असू दे मग आता जाऊ तुमचं आवरल्यानंतर. तर जायचं आता थोडंसं काम निपटत आलं की. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गावाकडील जीवन अनुभवा आणि कसं वाटतात व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सर्वांना बाय बाय, सी यू. अजून एकदा शुभ संध्याकाळ आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. Bye bye.